मी उच्च न्यायालयांचा धन्यवाद देतो, कारण की ज्या पद्धतीने सुरुवातीची चार्जशीट जी सबमिट केली होती ती व्यवस्थित आणि जे तथ्य होतं त्याची सगळी मांडणी करून त्या ठिकाणी चार्जशीट पाठवली होती. पण नंतर जानेवारीमध्ये जी चार्जशीट पाठवली गणपत गायकवाडच्या मुलाला क्लीन चिट देऊन, त्या चार्जशीटमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत होती आणि त्यामध्ये राजकीय दबाव असल्याचं पोलिसांवरती ते आम्हाला निदर्शनास आलं होतं. तेच आम्ही उच्च न्यायालयासमोर आम्ही त्याचे पूर्णपणे आम्ही आमच्याजवळचे पुरावे सादर केले. आमचे वकील असतील अभिषेक कुलकर्णी, सागर वाकळे आणि पेरे सर या लोकांनी युक्तिवाद केला आणि उच्च न्यायालयाला निदर्शनास आणून दिलं. ते दिल्यानंतर उच्च न्यायालयाने त्यांचा सगळ्यांचा जामीन फेटाळलेला आहे. बघा, ह्याच्यामध्ये गणपत गायकवाड आहे, त्याला त्याचप्रमाणे केने म्हणून आहे, कुणाल पाटील आहे, त्याचप्रमाणे वडनेरा म्हणून अजून आरोपी आहे. या लोकांनी कशा पद्धतीने कट रचून माझ्यावरती हल्ला केला हे आमच्या वकिलांनी युक्तिवाद त्या ठिकाणी केलेलं आहे. बघा, आम्हाला न्यायालयाकडे अपेक्षा आहे की बीडच्या धर्तीवर ज्या पद्धतीने फास्ट ट्रॅकवरती तो गुन्हा चालवलेला आहे आणि तशाच पद्धतीचा आम्हाला अपेक्षा आहे की कोणत्याही प्रकारचं राजकीय दबावाला बळी न पडता या ठिकाणी फास्ट ट्रॅकवरती हा गुन्हासुद्धा चालवावा, जेणेकरून की लवकरात लवकर मला या ठिकाणी न्याय मिळेल. आणि